गुरु शिष्याच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना कन्नड तालुक्यातील हतनूर शिवारातील जैतापूर रोडवरील माऊली कन्या आश्रमात मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धार्मिक शिक्षणाच्या उद्देशाने जिल्ह्यासह अनेक भागातून या वारकरी शिक्षण कन्या आश्रमात 10 ते 17 वर्ष वयाच्या सुमारे 16 ते 18 मुली वास्तव्यास आहेत. दररोज दादासाहेब अकोलकर हा महाराज या मुलींना गीतापाठ, सायंकाळी हरिपाठ, टाळ मृदुंग वाजवणे अशा गोष्टी शिकवत होता. मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी रात्री या महाराजांनी आश्रमातील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर मध्यरात्री त्याच्या खोलीमध्ये बळजबरीने लैंगिक अत्याचार केले. एवढ्यावर न थांबता नराधम महाराजाने दुसऱ्या मुलीसोबतही अत्याचार केला. ही गोष्ट कुणाला सांगितली तर तुम्हाला काढून टाकीन अशी धमकी अकोलकर महाराजांनी दिल्याने पीडिता घाबरून राहिल्या. त्यांच्याकडे मोबाईल नसल्याने या मुलींनी शाळेतील शिक्षकांच्या फोनवरून ही बाब शुक्रवारी पालकांना सांगितली. यानंतर पालकांनी कन्नड ग्रामीण पोलिसांना ही माहिती दिली. घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली आहे. आरोपी महाराज दादासाहेब अकोलकर याला ताब्यात घेण्यात आले असून या महाराजाने इतर मुलींवरही अत्याचार केल्याची शक्यता व्यक्त होत आहे. कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड हे करत आहेत.